हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा, आज मागवलेलं आहे केकचं थोडंसं सामान. तर केक मटेरियल आहे, तर म्हणलं छोटासा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करूया. तर हे मटेरियल मी कुठून मागवलं आहे तर त्याचासुद्धा मी तुम्हाला नंतर लास्टला शेअर करेनच. तर बघा, तर माझ्या मुलाला बघा किती घाई झाली पार्सल ओपन करण्याची. तर ह्याच्यामध्ये मी बरंच असं सामान मागवलं होतं आणि खूप छान पॅकेजिंग केलेली आहे मॅमनी त्या, आणि प्रत्येक सामान व्यवस्थित आलेलं आहे, कुठेही तोडफोड झालेली नाही. खूप छान असं त्यांनी पॅकिंग के वरून पण पॅकिंग व्यवस्थित बॉक्स केला आहे आणि आतून पण खूप छान असं पॅकेजिंग आहे त्यांचं. बघा तुम्ही. तर बघा, हे दोन मी ड्रमबोर्ड मागवले होते आणि ह्या बॉक्समध्ये हे मला वाटतं एक बबलगम आणि ब्लूबेरीचा क्रश मागवला होता. आणि ह्या बॉक्समध्ये ना राऊंड शेपचा स्पेसर आहे. तर बघा किती छान पॅकेजिंग केलेलं आहे. आणि हे बेंटो बॉक्स आहेत. आणि हे एक्साचा हा पण एक्सा शेपमध्ये स्पेसर आहे हा पण. तर बघा पॅकेजिंग किती छान आहे त्यांची. तुम्हाला पण ऑर्डर करायचे असेल तुम्ही पण नक्की या मॅमकडून ऑर्डर करू शकता आणि खूप सपोर्टिव्ह आहेत मॅम. तुम्ही इंडियामध्ये असाल किंवा इंडियाच्या बाहेर असेल तर कुठेही तुमचं पार्सल येऊन जाईल. तर बघा स्पेसर पण किती छान आहे आणि क्वालिटी पण खूप छान आहे त्याची, मजबूत आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे बबलगम फ्लेवर मी नवीनच ट्राय करते आहे. त्यांनीच मला सजेशन केलं की हे तुम्ही एकदा घेऊन बघा, टेस्ट करा, म्हणजे खूप छान आहे ह्याची पण टेस्ट. तर म्हटलं चला एक मागूया आपण. तर ह्याचं पण लवकरच व्हिडिओ मी शेअर करेन. आणि हा ब्लूबेरी क्रश आहे. तर नवीन नवीन व्हिडिओ मी नक्की शेअर करणार आहे. तर बघा, हा राऊंड शेपचा स्पेसर आहे आणि त्याच्यामध्ये मी फ्लावर्स पण मागवले होते. तर बघा, आणि हे ना मी फादर्स डेच्या ऑफर चालू होत्या त्यांच्याकडे, तर त्याच्यावरून मी त्या ऑफर्समध्ये मागवलेलं आहे. आणि ह्याच्यावरती ती एल ई डीची ती लाईट जी दिलेली आहे तर ते पण फ्रीमध्ये आलेली आहे. आणि हा त्यांचा ॲड्रेस आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की स्क्रीनशॉट काढून घ्या आणि ऑर्डर करा. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.